आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. परभणी जिल्ह्यात महिन्यापासून सुरू असलेल्या अतिवृष्टी, पूर व नद्यांच्या प्रलयंकारी पाण्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. खरीप हंगाम उद्ध्वस्त झाला असून अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आज दिनांक 3 ऑक्टोबर शुक्रवार रोजी मोर्चा काढला. आजचा मोर्चा शेतकऱ्यांचा व शेतकऱ्यांच्या मुलांचा आणि हक्कासाठी लढणारा महामोर्चा आहे, असे शेतकरी नेत्यांनी स्पष्ट केले. यावेळी शेतकऱ्यांनी हेक्टरी 50,000 अनुदान मदत महाराष्ट्र शासनानेही इतर राज्याप्रमाणे द्यावी, मदत 3 हेक्टर मर्यादितच देण्यात यावी, 100% पीक विमा लागू करण्यात यावा, सरसकट कर्जमाफी कोणत्याही अटी व शर्ती न ठेवता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी, नदी काठावरील शेतजमिनी वाहून जाण्याने होणाऱ्या नुकसानीसाठी विशेष आर्थिक मदत देण्यात यावी या मागणीचे निवेदन प्रशासनास दिले. आज काढण्यात आलेल्या मोर्चात परभणी जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कावलगाव येथे झालेल्या घरफोडीत 2.5 लाखाचा मुद्देमाल लंपास. पूर्णा तालुक्यातील कावलगाव येथे घरफोडी करत चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम मिळून एकूण 2,40,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सदर घटना 1 ऑक्टोबर रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध चुडावा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दत्तराव शंकरराव पिसाळ यांनी तक्रार दाखल केली की अज्ञात चोरट्यांनी 30 सप्टेंबरच्या रात्री 11:30 ते 1 ऑक्टोबरच्या पहाटे 4 या दरम्यान घराच्या गच्चीवरील खोलीचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. कपाटामध्ये ठेवलेले रोख 50,000 आणि 1,90,000 रुपये किमतीचे दागिने चोरून नेले. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध चुडावा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास चुडावा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मुखेडकर करत आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांनी प्रयत्न करावे. खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम. शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी प्रयत्न करावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम यांनी केले. त्या पूर्णा तालुक्यातील फुलकळस येथील केंद्रीय प्राथमिक शाळेतील CSR निधीतून उभारलेल्या खुल्या व्यायामशाळेच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. यावेळी खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम यांनी शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी पादचारी पुलाची आवश्यकता आहे असे स्पष्ट करतेवेळी त्या दिशेने आपण पाठपुरावा करू अशी ग्वाही दिली. परंतु शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांनी सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त केली. शाळेचे मुख्याध्यापक स्वामी यांनी या शाळेकरिता आवश्यक असणारी ICT खोली व इतर सुविधा उपलब्ध व्हाव्यात अशी मागणी केली. सेलूत पीक विम्यापासून वंचित शेतकऱ्यांचा आक्रोश. शेतकऱ्यांचा 2024 या वर्षातील खरीप हंगामाचा पीक विमा मंजूर झालेला असतानाही केवळ नगरपालिका हद्दीचे जुजबी कारण देत ICICI Lombard कंपनीने शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित ठेवले. मंजूर झालेला पीक विमा मिळावा यासाठी अतिवृष्टीने पिचलेल्या सेलूतील शेतकऱ्यांनी आक्रोश करत थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदन पाठवून न्याय देण्याची मागणी आज दिनांक 3 ऑक्टोबर शुक्रवार रोजी केली आहे. सन 2024च्या खरीप हंगामात सेलू तालुक्यात निसर्गाच्या लहरीपणामुळे पाऊसच न पडल्यामुळे उभे पिके वाळून गेली व हातातोंडाशी आलेला खरीपाचा हंगाम हिरावला. शेकडो शेतकऱ्यांनी पीक विमा काढून ई पीक पाहणी, पिकांचा स्पॉट पंचनामा अशा पीक विम्यांच्या मंजुरीसाठी असलेल्या सर्व नियम व अटी पूर्ण केल्यामुळे पीक विमा मंजूरही झाला. नतद्रष्ट विमा कंपनीने सेलू शिवार नगरपालिका हद्दीत येत असल्याचे कारण देऊन शेतकऱ्यांना पीक विम्याच्या लाभापासून वंचित ठेवले. सेलू तालुका कृषी अधिकारी, सेलू तहसीलदार, सेलू उपविभागीय अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय, कृषी उपसंचालक यांना याबाबत शेतकऱ्यांनी निवेदनद्वारे न्याय देण्याची मागणी केली. दिलेल्या निवेदनावर शिवकुमार नावाडे, विशाल लोया, चेतन फोपसे, सुभाष फोपसे, अरुण फोपसे, बापू शेरे, महादेव शेरे, बबन शेरे, गोविंद शेरे, अश्विन लोया, श्याम शेरे, देवेंद्र नावाडे यांच्यासह सेलू शहरातील व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने सेलू न्यायालयाची दिशाभूल करणाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल. सेलू शहरातील डॉक्टर जाकीर हुसेन नगर येथील रहिवासी अन्सारी बदरुद्दीन इब्राहिम हे 14 मार्च शुक्रवार रोजी कापड खरेदी करण्यासाठी आपल्या चारचाकी वाहन क्रमांक MH 04 DB 6541ने बीडला जात असताना सेलू ते पाथरी महामार्गावरील गुगळी धामणगाव फाटा येथे दुपारी 4:30 वाजता समोरून आलेल्या चारचाकी वाहन क्रमांक MH 46 AB 4040च्या चालकाने निष्काळजीपणे वाहन चालवत जोरदार धडक दिली. या धडकेत बदरुद्दीन इब्राहिम अन्सारी यांच्या दोन्ही पायाचे हाड मोडले, तर त्यांच्यासोबत असलेल्या त्यांचा मुलगा अन्सारी मुख्तार बदरुद्दीन गंभीररित्या जखमी झाला होता. गंभीररित्या जखमी झालेल्या अवस्थेत बदरुद्दीन अन्सारी यांना उपचार हेतू परभणी शहरातील ICU हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचार दरम्यान त्यांचे 25 मार्च रोजी निधन झाले. अपघातानंतर मुख्तार बदरुद्दीन अन्सारी यांनी त्यांच्या वडिलांच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या वाहनचालक माधव अर्जुन लोकुलवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी सेलू पोलीस ठाण्यात वारंवार प्रयत्न केला, परंतु बदरुद्दीन अन्सारी यांच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या वाहनचालक माधव अर्जुन लोकुलवार यांनी उलट वाहन अपघातात मृत्यू पावलेले बदरुद्दीन अन्सारी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. या प्रकरणी घटनेचा तपास करणारे हवालदार MV Jadhav यांनी न्याय प्रक्रियेत बनावट कागदपत्रांचा वापर करून मृताच्या नातेवाईकांचा परस्पर गुन्हा अंतिम निकाली काढल्याची फिर्याद अपघात मृत्यू पावलेले बदरुद्दीन अन्सारी यांचा मुलगा मुख्तार अन्सारी यांनी 27 सप्टेंबर रोजी सेलू पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तपास हवालदार MV Jadhav यांनी 16 जुलै रोजी सेलू न्यायालयात बनावट कागदपत्रे तयार करून निष्काळजीपणे गाडी चालवून धडक देणाऱ्या वाहन चालकास बचाव करण्यासाठी पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने न्यायालयाची दिशाभूल केल्याने सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशावरून वाहन चालक माधव अर्जुन लोकुलवार व घटनेतील तपास अधिकारी हवालदार MV Jadhav यांच्या विरुद्ध विविध कलमानुसार सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास सेलू पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट करत आहे.